कीर्तनामध्ये भजन झालं पाहिजे. अर्थात सगळ्यांनी गीतेचा परामर्श घेतलेला आपल्याला दिसून येतं. आणि मग विवेकानंद असतील, मी अगोदरच्या काळातल्या शंकराचार्यांचं नाव घेऊन आलोय, माधवाचार्य असतील, निंबार्काचार्य असतील, रामानुजाचार्य असतील, ह्या सगळ्यांनी गीतेचा स्पर्श केलेला आहे, गीतेचं चिंतन त्यांनी केलेलं आहे. लोकमान्य टिळक असतील, विनोबा भावे असतील, महात्मा गांधींनी अनासक्ती योग सांगितला, टिळकांनी कर्मयोग स्वीकारला, <clears throat> नाही का? आणि म्हणून ह्या सगळ्यांनी गीतेचा स्पर्श, गीतेचं तत्वज्ञान आपल्या आपल्या भाषेतून समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न ह्या सगळ्यांनी केलेला आहे. आणि म्हणून त्याच्यानंतरच्या काळामध्ये आणि मग ह्या सगळ्यांचा विचार जर आपण केला तर या सगळ्यांच्या दृष्टीने भगवद्गीता हे मानवी जीवनाचं तत्वज्ञान भगवंताने आपल्याला सांगितलेलं दिसून येतं. परंतु याची नेमकी पार्श्वभूमिका काय आहे आपल्या सर्वांना परिचित आहे. ज्ञानोबारायांनी खूप गोड अशा पद्धतीने चिंतन केलेलं आहे. कौरव पांडवांचा युद्धाचा प्रसंग आपल्या सर्वांना परिचित आहे. <clears throat> खूप प्रयत्न करूनही दुर्योधन काय कौरव पांडवांचं राज्य द्यायला तयार होत नाही. आणि म्हणून सरतेशेवटी असं ठरलं की युद्ध करूनच स्वतःच्या हस्तिनापुरतं राज्य आता प्राप्त करायचं. आणि ठरलेल्या प्रसंगानुसार युद्धाची तारीख ठरली, युद्धाची वेळ आली आणि मग अशा ठिकाणी कुरुक्षेत्रावरती युद्ध ठरलेलं आहे. लक्षपूर्वक ऐका, कुरुक्षेत्रावरती युद्ध ठरलं. पंडूची मुलं आणि धृतराष्ट्राची मुलं, ज्ञानोबारायांनी खूप गोड वर्णन याचं पहिल्या अध्यायामध्ये केलेलं आहे. कुरुक्षेत्रामध्ये दोन्ही मुलं आलेले आहेत, अर्थात कौरव आले, पांडव आले. आणि त्यावेळेला धृतराष्ट्राला दिसत नाही ना, बरोबर आहे ना, धृतराष्ट्र आंधळा होता. लक्षपूर्वक ऐका, व्यासांनी धृतराष्ट्राला विचारलं होतं, तुला दिव्य दृष्टी देऊ का? कुणी?
व्यासानी.
मोठ्यानं बोला, कुणी?
व्यासानी.
व्यासांनी. अर्थात पूज्य श्री व्यास महाराजांनी धृतराष्ट्राला विचारलं होतं, अरे तुला दिव्य दृष्टी देऊ का, तुला दिसत नाही. त्याच्या अगोदर व्यास महर्षी धृतराष्ट्राला सांगत होते, धृतराष्ट्रा पांडवांचं राज्य त्यांच्या त्यांना देऊन टाक, तुझ्या मुलाचा विजय होणार नाही, तुझ्या कुळाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, त्यांचा आहे ना तर त्यांना देऊन टाक. त्याचं कारण असं आहे ना, कारण हस्तिनापूरचं राज्य कष्टातून कमवलेलं नव्हतं. कशातून आलं होतं? आता हे काय कीर्तनात सांगण्यासारखं नाही, <laughs> हे तुम्ही जाणकार मंडळी, तुम्ही त्या वाचा, श्रवण करा, ऐका, आपल्या लक्षात येईल. अर्थात हे द्यूतातून आलं होतं, छलकपटातून ते आलं होतं, कष्टातून नव्हतं, आयतं आलं होतं ना. म्हणजे द्रौपदी पण पणाला लावली होती. मग विचार करा तुम्ही किती किती कपटी कारस्थान असेल हे. देऊन टाक त्यांचं राज्य, नाही देणार नाही. राज्यच काय हो, सुईच्या टोकावर बसेल एवढी माती पण पांडवांच्या मस्तकी लावायला देणार नाही, हे दुर्योधनाचे शब्द आहेत. आणि मग भगवंताने सांगितलं, अर्जुन आता घाबरू नको, जे व्हायचे ते होऊ दे, आता युद्धाशिवाय पर्याय नाही. ठरलं. अर्जुनाने व्यासांनी सांगितलं होतं तुला दिव्य दृष्टी देतो.
धृतराष्ट्र म्हणाला, व्यासजी मला दिव्य दृष्टी काही देऊ नका, कारण तुम्हीच असं म्हणालात की माझ्या मुलाचा काही विजय होणार नाही, आयुष्यभर मी यांना पाहिलं नाही आणि तुम्ही जर मला दिव्य दृष्टी दिली मी काय पाहू? डोळे तुम्ही मला दिले, माझ्या डोळ्यांनी मी काय पाहू? माझ्या मुलाचं मरण पाहू का? म्हटले मला दिव्य दृष्टी नको. माझ्या मुलाचे प्रेत पाहू का? मरण पाहू का? अपमान पाहू का? राज्य गेलेलं पाहू का? मला दिव्य दृष्टी देऊ नका, पण माझी अशी सोय करा की मला युद्धाचा प्रसंग ऐकायला मिळाला पाहिजे, अशी माझी काहीतरी सोय करा. आणि मग व्यास महर्षींनी ती दृष्टी संजयाला दिली. व्यास महर्षींनी ती दृष्टी संजयाला दिली. संजय महाराज धृतराष्ट्राची सेवा मनोभावे करायचा. राजा होता ना धृतराष्ट्र, शेवटी काही झालं तरी दुर्योधनाचा वडील म्हणजे तो राजा होता. संजय त्या संजयाची मनपूर्वक सेवा करायचा. संजयाला सांगितलं तुला दिव्य दृष्टी देतो, कुरुक्षेत्रावरती जे युद्ध चालू आहे ते इथं बसून कितीतरी योजना घरी बसून तू धृतराष्ट्राला सांगायचं. आणि ठरल्याप्रमाणे धृतराष्ट्राने संजयाला प्रश्न विचारला, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. ज्ञानोबारायांनी फार गोड वर्णन केलं. पुत्र स्नेही मोहितू धृतराष्ट्र असे पुसतू म्हणे संजया सांग मातू कुरुक्षेत्रीचे. ज्ञानोबारायांनी फार सुरेख वर्णन केलं. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, कुरुक्षेत्राला काय म्हटलं? धर्मक्षेत्र म्हटलं. ज्ञानोबाराय म्हणतात ते धर्मालय म्हणजे ते तर पांडू आणि माझे गेले असं ते व्याजे झुंजाचेनी. ज्ञानोबाराय चिंतन करतात. कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र म्हटलं, धर्मालय म्हटलं. कुरुक्षेत्राला धर्मालय म्हटलं. धर्मालय कोणत्या जागेला म्हटलं जातं सांगू का? जरा थोडं ज्ञानेश्वरी ऐका. धर्मालय कशाला म्हणतात? ज्या जागी गेल्यानंतर, ज्या भूमीत गेल्यानंतर तुमच्या अंतःकरणामध्ये सात्विक विचार निर्माण होतात ना, त्याला धर्मालय म्हणतात, त्याला धर्मालय म्हणतात. म्हणून कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्धाला गेल्यानंतर सांग संजया, मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. मामका म्हणजे माझ्या, की पांडवा म्हणजे पांडूच्या मुलाचा विजय होईल की माझ्या मुलाचा विजय होईल, सांग. संजयाला विचारलं, त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती. संजयाने काही कीर्तन ऐकलं नव्हतं, संजयाने काही कथा ऐकली नव्हती, संजयाने काही गीता ऐकली नव्हती, संजयाने काही देवाची भक्ती केली नव्हती. काय केली होती? आपल्या राजाची प्रामाणिकपणे सेवा केली होती. आणि आपल्याकडे एक म्हण आहे, ज्याची खावी पोळी, आता हे पुढचं तुम्ही म्हणा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, जे गावी केला वास तेशी नसावे उदास. तो खूप बरं आहे म्हणतात. ज्याचा आपण अन्न खाल्लेलं आहे, ज्यांचे आपल्यावरती उपकार आहेत, त्यांना कधी विसरायचं नसतं. संजयाला काही नव्हतं महाराज. संजयाने मनोभावे धृतराष्ट्राची सेवा केली. आता धृतराष्ट्र कसा आहे त्याची त्याला लकला, पण माझा राजा आहे ना, मी त्याची सेवा करणार, हे एवढं संजयाचं ब्रीद होतं. आणि त्याचा परिणाम असा झाला महाराज, काहीही न करता राजाच्या सेवेनं मनोभावे सेवा केली आणि अनायासे व्यास महर्षींच्या कृपा आशीर्वादाने संजयाला दिव्य दृष्टी प्राप्त झाली. हे केवढं मोठं पुण्य आहे, काहीही न करता दिव्य दृष्टी प्राप्त होणं, सेवा केली ना, सेवेचा परिणाम आहे. सांग, धृतराष्ट्र विचारतोय, सांग हे धृतराष्ट्र नाव तुम्ही ऐकता ना आतापासून किती वेळा उच्चारलं मी. हे धृतराष्ट्र धृतराष्ट्र म्हणजे काय? लक्षपूर्वक ऐका. ते तत्वज्ञानामध्ये धृतराष्ट्र शब्दाची फार गोड व्याख्या आली बघा. साधी सोपी सुटसुटीत पण फार गोड. तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकली, त्याच्यावर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल. व्याख्या सांगतो ऐका. कोणाला म्हणायचं धृतराष्ट्र? माझा मुलगा वाईट वागत असूनही त्याचं चांगलं झालं पाहिजे असं ज्याला वाटतं त्याला धृतराष्ट्र म्हणतात. कळते का नाही एवढं तरी? एवढं तरी कीर्तनातून कळावं. माझा मुलगा वाईट वागत असूनही त्याचं चांगलं व्हावं असं ज्याला वाटतं त्याला धृतराष्ट्र म्हणतात. मग त्याला दोन डोळे असले तरी, हे कंसातलं आहे, हे कंसातलं आहे, त्याला दोन डोळे असले तरी, त्याला दोन डोळे आहेत, त्याला दिसतंय, त्याला सगळं चांगलं आहे, अवयव देवानं सगळे इंद्रिय व्यवस्थित दिलेत, पण तरी मुलगा त्याचा वाईट वागतोय आणि तरी त्याला असं वाटतंय माझ्या मुलाचं चांगलं. अरे तो वाईट वागतो आणि त्याच्या मुलाचं कसं चांगलं बाबा? जे कर्म करावं लागतं ते भोगावं लागलं, पर्याय ना त्याच्याशिवाय. असं त्याला धृतराष्ट्र म्हणतात. काय ज्ञानोबारायांनी चिंतन केलं होतं ज्ञानेश्वरीमध्ये? काय शब्द वापरला धृतराष्ट्र? का पुत्र स्नेह मोहितो. काय विशेषण दिलं धृतराष्ट्राला? पुत्र स्नेह. पुत्र म्हणजे मुलगा, स्नेह म्हणजे काय? लढीवाळपणा, प्रेमाचा संबंध. मराठी साहित्यात आणखी एक शब्द आहे महाराज, त्याला चिकटपणा म्हणतो आपण. स्नेह म्हणजे काय? अति जवळचा चिकटपणा. पुत्र स्नेह. पुत्र स्नेह या शब्दाचा अर्थ आहे मोहाने ग्रस्त झालेला धृतराष्ट्र संजयाला विचारतोय, सांग बाबा काहीतरी मला सांग, कोणाचा विजय होईल? आणि मग संजय त्या धृतराष्ट्राला एक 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 प्रकरण, अर्थात भगवान श्रीकृष्ण जे सांगत आहेत ते त्याला सांगायला सुरुवात केलेली आहे. मी धर्मालय शब्दाची व्याख्या अशी केली होती बघा. आता कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र म्हटलं, ज्ञानोबाने त्याला धर्मालय म्हटलं. धर्मालय कशाला म्हणायचं? जिथं गेल्यानंतर तुमच्या मनात सात्विक विचार येतात ना, त्याला धर्मालय म्हणायचं. तुम्हाला माहिती असेल नसेल कोणाला, सातारा जिल्हा माहिती आहे. सातारा जिल्ह्यामध्ये गोंदवले नावाचे एक गाव आहे बघा. त्या गोंदवल्यामध्ये नामयोगी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर होऊन गेले. म्हणजे जसे जसे दत्त महाराज असतील, अक्कलकोटचे स्वामी असतील, हे जे काही संत मांदी आहे आपल्याकडे आहे, शेगावचे गजानन महाराज असतील, हे जे काही संत मांदी आहे आपल्याकडे सांगितले जाते, त्याच पद्धतीनं पंढरपूरच्या जवळ गोंदवले नावाचं गाव आहे. तिथे गोंदवलेकर महाराज ब्रह्मचैतन्य महाराज होऊन गेले. ते असं म्हणायचे, ब्रह्मचैतन्य महाराज असं म्हणायचे, संतांच्या घरी गेल्यानंतर माणसाने रिकाम्या हाताने कधी माघारी येऊ नये, रिकामं कधी येऊ नये. मग काय करावं? तर ब्रह्मचैतन्य महाराज असं म्हणायचे, महाराज संतांच्या घरी गेल्यावर माणसाने कमीत कमी 2 घास अन्न खाल्ल्याशिवाय माघारी येऊ नये.
काय खाल्ल्याशिवाय?
जेवण केल्याशिवाय येऊ नये.
जेवण केल्याशिवाय येऊ नये, माघारी येऊ नये. का हो? एका सद्ग्रस्ताने महाराजांना प्रश्न विचारला, असं का संतांच्या घरी गेल्यानंतर अन्न खाल्ल्याशिवाय का माघारी येऊ नये? ब्रह्मचैतन्य महाराजांनी असं सांगितलं, म्हटले ऐक, अरे संतांच्या घरी गेल्यावर अन्न खाल्ल्याशिवाय माघारी येऊ नये. त्याचं उत्तर असं आहे, म्हटले संतांच्या घरी जे अन्न तयार होतं ना, ते अन्न तयार करणाऱ्याच्या अंतःकरणामध्ये आणि मुखामध्ये भगवंताचं नाम असतं. त्याच्या मुखामध्ये भगवंताचं नाम असतं. आणि ज्या घरामध्ये अन्न तयार होताना मुखामध्ये नाम असेल तर ते नाम त्या अन्नात उतरतं. आणि ते अन्न जर आपण खाल्लं, अन्नात नाम असल्यामुळं ते अन्न खाल्लं तर आपल्या मनात नाम घेण्याची सद्बुद्धी निर्माण होते. म्हणून संतांच्या घरी गेल्याशिवाय रिकाम्या हाताने कधी येऊ नये, नाम घेतल्याशिवाय कधी येऊ नये. तुम्ही इथं आलात ना आता, हे संतांचं घर आहे. मला धर्मालय शब्दाबद्दल सांगायचे, हे संतांचं घर आहे, हे अधिष्ठान आहे, हे दत्त महाराजांचं अधिष्ठान आहे. इथं आलात ना तर रिकाम्या हाताने कधी जायचं नाही महाराज. मग एक गोष्ट सोडायची आणि दुसरी गोष्ट घेऊन जायची, एक सोडायचं आणि एक घेऊन जायचं. मी गणेश महाराज नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, प्रपंच म्हणजे काय आणि परमार्थ म्हणजे काय, लक्षपूर्वक ऐका. जिथं सोडायचं असतं त्याला प्रपंच म्हणतात आणि जिथं कमवायचं असतं त्याला परमार्थ म्हणतात. कळालं का नाही? तुम्हाला प्रपंच सोडावं लागतं. काय? माझं, मी, माझं अहंकार या गोष्टी तुम्हाला सोडाव्या लागतात, त्याला प्रपंच म्हणायचं. आणि परमार्थामध्ये हे तुम्हाला कमवावं लागतं. काय? परमात्म्याची कृपा, भगवंताची कृपा तुम्हाला कमवावी लागते. जिथं कमवायचं असताना त्याला परमार्थ म्हणतात, जिथं सोडायचं असताना त्याला प्रपंच म्हणतात. आम्ही एकदा कोकण भागात जेवायला गेलो होतो कीर्तन झाल्यानंतर. कोकण भागात जेवायला गेलो कीर्तन झाल्यानंतर. जेवताना एका घरी, आम्ही ज्या घरी जेवायला जात होतो ना, खूप छान वाक्य होतं घराच्या बाहेर, खूप छान वाक्य होतं. ते वाक्य असं होतं, लक्षपूर्वक ऐका, तुम्ही घरामध्ये प्रवेश करताना, अनेक ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी ते वाक्य आपल्याला वाचायला मिळतं. तुम्ही मंदिरात प्रवेश करताना, घरामध्ये प्रवेश करताना, जिथं पायातली चप्पल सोडताना तिथे मनातला अहंकार सोडून मगच मंदिरात प्रवेश करत जावा, असं ते वाक्य होतं. कळतंय का नाही? मंदिरात जाताना मी कोणीतरी आहे ही वृत्ती नसली पाहिजे. संतांच्या घरी जाताना मी कोणीतरी आहे ही वृत्ती नसली पाहिजे. गुरुच्या घरी जाताना मी कोणीतरी आहे ही वृत्ती नसली पाहिजे. काय असावं? मी कुणीच नाही महाराज, आहे तसा माझा स्वीकार करा, हे आपल्या मनात असलं पाहिजे. आहे तसा माझा स्वीकार करा. दत्त महाराजांच्या दरबारात आला तर महाराजांना सांगायचं, महाराज मी असा आहे, असा आहे, किती चांगला आहे किती वाईट आहे तुम्हाला माहित आहे, किती चांगला आहे किती वाईट आहे तुम्हाला माहित आहे, माझा स्वीकार करा. नक्की महाराज स्वीकार केल्याशिवाय राहणार नाहीत. मग संतांकडे देताना अहंकार द्यायचा आणि संतांकडून पराकुटीचं ज्ञान घेऊन जायचं असतं. भगवंताने अर्जुनाला गीता विनाकारण सांगितली नाही. मला पुढे तो सिद्धांत सांगायचा आहे आपल्यासमोर, मी त्याची पार्श्वभूमिका तयार करतोय आपल्यासमोर, प्रस्तावना मांडतोय मी. आणि मग धर्मालय त्याला म्हणायचं, सात्विक वृत्ती निर्माण होते.
धृतराष्ट्राला भीती अशी वाटली होती, कुरुक्षेत्रावरती माझी मुलं युद्ध करायला गेलेले आहेत, न जाणो माझ्या मुलाच्या अंतःकरणामध्ये चांगली वृत्ती निर्माण झाली आणि पांडवांचं राज्य, त्यांचं राज्य त्यांना देऊन टाकायची वृत्ती निर्माण झाली तर माझं कसं होईल, याची भीती धृतराष्ट्राला होती बघा. एवढा वाईट होता धृतराष्ट्र. असं आहे, म्हणजे स्वतःच्या चांगल्यासाठी पोराचं वाटोळं झालं तरी चालेल असा धृतराष्ट्र होता बघा. म्हणजे तो त्याच काळी होता असंही नाही. मग तुम्ही समजून घ्या आता काही गोष्टी. मी सगळं सांगायचं काय कीर्तनात बरं? तुम्ही समजून घेत चला ना काही गोष्टी. हा, कुछ तुम समझे कुछ हम समझे, त्याला कीर्तन म्हणायचं. आजही ती अशी माणसं आहेत आपल्याला पाहायला सापडा म्हणजे मिळतात. वीरवृत्ती अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेली होती. युद्धाचा प्रसंग आहे ना आता, वीरवृत्ती निर्माण झाली. देवा उचल, सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मे अच्युत यावदेता निरीक्षयामि योद्धुकामानवस्थितान्. अच्युता उचल, माझा रथ उचल, दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन माझा रथ उभा कर. भगवंताला आज्ञा केली महाराज. काय भगवंताचं भक्तावर देखा नवल तया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, सारथ्यपण पार्थाचे करीत असो. काय ज्ञानोबारायांनी शब्द लिहिले ते एक एक, देखा नवल तया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे. काय भक्तांबद्दल प्रेमभाव आहे. पायकू पाठीशी घातला, आपण पुढे राहिला, पुढे झाला. ज्ञानोबाराय म्हणतात अर्जुनाला पाठीमागं बसवलं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा स्वतः सारथ्यपण, अरे तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरण आलो. भगवंताने स्वतः सांगितलं ना गीतेमध्ये, गतिर्भर्ता प्रभु साशी निवास शरण सुहृत् प्रभव प्रलय स्थानम निधानम बीज अव्ययम. म्या बोलविल्या बुधी बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले जो जगाते चालिता. अरे मी आज्ञा दिली तर सूर्य उगवतो, मी आज्ञा दिली तर वारा इकडून तिकडे करतो, मी आज्ञा दिली तर माझी आज्ञा आहे म्हणून समुद्र रेषा नोलंडावी, माझी आज्ञा आहे म्हणून समुद्र जागेवरती स्थिर आहे. असा समर्थवान असलेला परमात्मा, जगताचा मालक असलेला परमात्मा महाराज, पण भक्ताचा कोण झाला? दास झाला, नोकर झाला. देखा नवल तया प्रभूचे. भक्तासाठी परमात्मा काय करतो जिवंत उदाहरण ज्ञानोबारायांनी सांगितलं. पुढचं ऐका तुम्ही, विशेष वाटेल. अर्जुन जर रथातून खाली उतरायचा ना महाराज, तर अगोदर कृष्ण परमात्मा उडी टाकायचे. आपली उजवी मांडी म्हणजे उजवा पाय रथाच्या पायरीवर ठेवायचे आणि भगवंताचा पायावर, भगवंताच्या मांडीवरती अर्जुनाने आपला पाय देऊन रथाच्या खाली उतरावं आणि त्या मांडीवरती आपला पाय देऊन रथामध्ये बसावं. ज्या भगवंताच्या दर्शनासाठी तुम्ही आम्ही जन्म जन्म युगानुयुगे योगी महर्षी तप करतात, ध्यान करतात, योग करतात, कर्म करतात, ज्ञानाची अवस्था प्राप्त करून घेतात, तो परमात्मा अर्थात तो देव भक्ताच्या प्रेमापोटी स्वतःच्या मांडीवर भक्ताचा पाय ठेवून घेत होता. देखा नवल तया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे. काय भक्ताचं प्रेमपण आहे महाराज देवाच्या ठिकाणी. देवा उचल, माझा रथ उचल. अर्जुनाचा रथ भगवंताने घेतला आणि दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा केला. रथं स्थापय मे अच्युत, अर्थात दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन रथ उभा केला. पण देव महाराज फार हुशार आहे.
भगवंताने अशा ठिकाणी रथ उभा केला. पांडवांचं सैन्य किती होतं? 7 अक्षौहिणी आणि कौरवांचं 11 अक्षौहिणी. कौरवांचं 11 अक्षौहिणी होतं आणि पांडवांचं 5 अक्षौहिणी होतं. देव इतका हुशार आहे महाराज, देवाने रथ मध्यभागी नेऊन उभा केला, पण दुसऱ्या तिसऱ्या माणसाच्या समोर उभा केला नाही. जिथं कृपाचार्य आहेत, जिथं द्रोणाचार्य आहेत, जिथं भीष्माचार्य आहे, जिथं दुर्योधन आहे, दुःशासन आहे, त्यांच्या समोर नेऊन रथ उभा केला. आणि मग जेव्हा ह्या सगळ्यांना पाहिलं महाराज, त्या सगळ्यांना पाहिलं, ऐका गीतेचा उगम कसा आहे, आज गीता जयंती आहे त्या निमित्ताने मी सांगतोय आपल्याला. ह्या सगळ्यांना पाहिलं ना अर्जुनाने, अर्जुनाची भाषाच बदलली महाराज. अर्जुन भाषाच बदलून गेला. अर्जुन म्हणाला, देवा अरे काय आहेस, काय पाहतो मी? नकांश विजयम कृष्ण नच राज्यम सुखानच दृष्ट्वेमं स्वजनम कृष्ण युयुत्सम समुपस्थितम. देवा अरे तुला युद्ध करायला माझा रथ नेऊन मध्यभागी नेऊन उभा कर असं सांगितलं होतं, आणि मला युद्ध कोणासोबत करायचे? ज्यांनी मला विद्या शिकवली त्या द्रोणाचार्याबरोबर, ज्यांनी मला विद्या शिकवली त्या कृपाचार्याबरोबर, ज्यांनी मला विद्या शिकवली त्या भीष्माचार्याबरोबर मी युद्ध करणार. अरे दुःशासन माझा भाऊ आहे, दुर्योधन माझा भाऊ आहे, त्यांच्यासमोर नेऊन युद्ध करणार हे शक्य नाही. त्यांना मारून जर मला विजय प्राप्त होत असेल तर नकांक्ष विजयम कृष्ण नच राज्यम सुखानिच किम नो राजन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा. अरे त्यांना मारून जर भोग प्राप्त होत असतील, ऐश्वर प्राप्त होत असेल तर मला ते नको. अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये वीरवृत्ती निर्माण झाली. परिणाम असा झाला, ते तमन गजबज झाली आणि अपयशी वृत्ती आली, नाही का? ज्ञानोबा चिंतन करतात, ते तमन गजबज झाली. अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये गजबज झाली महाराज, वीरवृत्ती पळून गेली आणि कारुण्य वृत्ती निर्माण झाली. कोणती वृत्ती? कारुण्य वृत्ती निर्माण झाली. आता याच्यातला थोडं सूक्ष्म भाव सांगतो. महाभारत युद्धाच्या अगोदर विराट राजावरती युद्धाचा प्रसंग आला होता. त्याच्या गायी पळवून नेल्या होत्या. तेव्हा अर्जुनाने या सगळ्यांचा पराभव केला होता, यांना हरवलं होतं. कोणाला? भीष्माचार्यांना, द्रोणाचार्यांना, कृपाचार्यांना, या सगळ्यांसोबत अर्जुनाने युद्ध केलं होतं. या सगळ्यांसोबत अगोदर युद्ध केलं होतं. तेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये मोह निर्माण झाला नाही. पण आत्ताच महाभारताच्या युद्धाच्या वेळी अर्जुनाच्या मनामध्ये मोह निर्माण झाला. त्याचं कारण असं आहे महाराज, गीतेचा उगम सांगतो. अर्जुनाच्या मनामध्ये मोह निर्माण झाला नाही, मग अर्जुनाच्या मनामध्ये भगवान श्रीकृष्णाने मोह निर्माण केला. मोह निर्माण झाला नाही, मोह निर्माण केला. का मोह निर्माण केला? तर भगवंताला माहित होतं पांडवांचं युद्ध झालं, त्यांचा विजय होणार, आणि त्यांचा विजय झाला की हे पांडव राज्य कारभारामध्ये एवढे ग्रस्त होऊन जातील, एवढे ग्रस्त होऊन जातील की परत गीता ऐकायला माझ्यासमोर कुणी येणार नाही. एवढीच वेळ म्हणून संधीचा फायदा घेतला देवाने. अर्जुनाच्या मनामध्ये मोह निर्माण केला आणि मग अर्जुनाची भाषा बदलली महाराज, कारुण्य वृत्ती जागृत झाली आणि भगवंताने विचार करू लागला. भगवंताला म्हणायला लागला, हे नको ते नको, युद्ध नको, अमुक नको तमुक नको, देवा काहीतरी आम्हाला सांग, काहीतरी आम्हाला सांग, मला आता काही कळना.
कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेतः श्रेयस्यामि स्थितं ब्रूहि तन्मे शिष्यस्यां शाधि मां त्वां प्रपन्नम. देवा, मी तुम्हाला शरण आलोय, मी तुमचा शिष्य आहे, मला काहीतरी उपदेश करा. आणि मग असा उपदेश करा म्हटल्यानंतर भगवंताने सांगितलं, अर्जुना, तुझ्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला मोह जर नष्ट करायचा असेल तर मग भगवंताने अर्जुनाच्या समोर श्रीमद भगवद्गीता सांगितली आणि गीतेच्या तत्वज्ञानाने अर्जुनाचा मोह नष्ट झाला. हे अर्जुन शेवटच्या अध्यायामध्ये बोलूनही गेला आपल्याला. ज्ञानोबाराय असं म्हणतात, तरी तो सकुटुंबी गेला जे ठाऊ. अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला मोह नष्ट झाला आणि अर्जुनाच्या निमित्ताने महाराज भगवंताने गीतेचं तत्वज्ञान सगळ्या जगाला दाखवून दिलं. महाराज, अनेक ग्रंथ आहेत आपल्या भारत देशामध्ये. किती ग्रंथ आहेत? अनेक ग्रंथ आहेत, सांगता येणार ना तेवढे ग्रंथ आहेत. माझं MA तत्वज्ञान जिथं झालं, आता जिथं PhDचा अभ्यास आम्ही करतो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जर आपण आलात तर आमचं ग्रंथालय आहे मला, त्याला जयकर ग्रंथालय म्हणतात. 3-4 मजली जयकर ग्रंथालय आहे, लाखो ग्रंथ आहेत, लाखो. 3-4 मजले गच्च भरून पुस्तक आहेत, गच्च भरून पुस्तक आहेत. एक जण मला म्हटला, महाराज माझ्याकडे फार अभ्यास आहे, माझं फार ज्ञान आहे. मी त्याला म्हटलं, एक काम कर, माझ्यासोबत एकदा विद्यापीठातल्या लायब्ररीत चल, मग तुझी कशी जिरती बघ. अरे ग्रंथ पाहिले, अमाप ग्रंथ आहेत, लाखो ग्रंथ आहेत, कोट्यावधी ग्रंथ आहेत. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, जगामध्ये कोट्यावधी ग्रंथ आहेत, पण बोला कुठल्या तरी ग्रंथाची जयंती साजरी केली जाते का? बोला किती ग्रंथ आहेत? कोट्यावधी ग्रंथ आहेत, कुठल्याही ग्रंथाची जयंती साजरी केली जात नाही. या जगाच्या पाठीवर एकमेव ग्रंथ असा आहे की त्या ग्रंथाची जयंती साजरी केली जाते आणि तो ग्रंथ म्हणजे हिंदू धर्माचा पवित्र धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता. गीतेची फक्त जयंती साजरी केली जाते, अन्य कोणत्याही ग्रंथाची जयंती साजरी केली जात नाही. का? कारण हे गीता जाण वाङ्मय मूर्ती प्रभूची. ज्ञानोबाराय चिंतन असं करतात. अरे श्रीमद भगवद्गीता म्हणजे फक्त ग्रंथ नाही, भगवंताची वाङ्मय मूर्ती म्हणजे भगवद्गीता आहे. श्लोक आपला पाठ असेल, अनन्याश्चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवंताने 9व्या अध्यायामध्ये सांगितलं, अर्जुना जो माझी भक्ती करतो ना त्याचा मी योगक्षेम, त्याचा सर्व कारभार मी चालवतो. योगक्षेमं वहाम्यहम्. मोठे महात्मा होते महाराज, एका ग्रंथामध्ये असे चिंतन आलं, मोठे महात्मा होते, पंडित होते. त्यांनी विचार केला, योगक्षेमं वहाम्यहम् हे जरा चुकीचं वाटतंय, मला असं वाटतंय योगक्षेमं करोम्यहम् असं वचन असायला पाहिजे. म्हणून त्या पंडितांनी गीतेमधला वहाम्यहम शब्द खोडला. मी काय सांगतोय, गीता म्हणजे भगवंताचं वाङ्मय, प्रत्यक्ष वाङ्मय रूप आहे, प्रत्यक्ष मूर्ती आहे. वहाम्यहम गीतेतला 9व्या अध्यायातला 22वा श्लोक आहे. योगक्षेमं वहाम्यहम. त्या पंडितजींनी विचार केला, योगक्षेमं वहाम्यहमच्या ऐवजी योगक्षेमं करोम्यहम असं वचन असायला पाहिजे. श्लोक खोडला, परिणाम असा झाला, भिक्षा मागून आणायचे आणि उदरनिर्वाह भागवायचे ते पंडितजी. पण दुष्काळ पडला, त्यामुळे 3-4 दिवस महाराजांना काय पंडितजींना भिक्षाच मिळाली नाही. एके दिवशी कोणीतरी एका बालरूप, एक लहान बालक जेवणाचं ताट घेऊन त्यांच्या घरामध्ये आलं. कोणाच्या? त्या पंडितजींच्या, ज्या पंडितजींनी वहाम्यहम शब्द खुडून टाकला होता आणि तिथं लिहिलं होतं करोम्यहम, करोम्यहम असं लिहिलं होतं. वहाम्यहम शब्द खोडून टाकला होता. 3-4 ताटं भरून भोजनाचे पंचपक्वान्नाचं ताट घेऊन, पंचपक्वान्न म्हणजे श्री बालाजी. काय तुम्हाला श्री बालाजी कळालं का? लोक काय म्हणतात, कसला बेत आहे? श्री बालाजीचा बेत आहे. म्हणजे काय? श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बालुशाही, ला म्हणजे लाडू, जी म्हणजे त्याला म्हणायचं श्री बालाजीचा बेत. एवढं जरी कळलं तरी कीर्तन सार्थक झालं आजचा आपला. त्यालाच म्हणायचं श्री बालाजीचा बेत. श्री बालाजीचा बेत असं पंचपक्वानाचं ताट घेऊन तो लहान मुलगा घरी आला आणि त्या काकांच्या ज्या पत्नी होत्या ना, काकी भूदेवतांच्या ब्राह्मणांच्या ज्या पत्नी होत्या, त्यांना सांगितलं, काकी हे ताट घ्या अन्नाचं. त्यांनी विचारलं, कोण रे बाळा तू, कोण आहेस तू, काय तुझं नाव आहे? त्यांनी सांगितलं, हे ताट तर घ्या, माझं नाव वगैरे मी नंतर सांगतो. आणि त्या काकींनी ते ताट आपल्या घरामध्ये ठेवून घेतलं आणि त्या मुलाकडे एकदा बघितलं तर त्या मुलाच्या महाराज गालावरती थोडं खरचटलेलं दिसलं. काय दिसलं? खर्च, थोडीशी जखम झालेली दिसली. त्या काकींनी त्या मुलाला प्रश्न विचारला, बाळा दिसायला एवढा गोरा गोमटा दिसतोय, आजपर्यंत तुझ्यासारखा बालक मी पाहिला नाही, एवढा गोरा गोमटा दिसतो, दिसायला इतका छान दिसतोस, पण तुझ्या गालावरती कसली जखम झाली रे, कोणी मारलं? <laughs> तेव्हा त्या लहान मुलाने सांगितलं, माझ्या गालावरती जखम झाली ती तुमच्या भूदेवतांनी केलेली आहे. म्हटले, कोणी केली? भूदेवतांनी म्हणजे तुमच्या नवऱ्याने, काकांनी, ब्राह्मण काकांनी, पंडितांनी ती जखम केलेली आहे. एवढं म्हटलं तो बालक निघून गेला. बाहेर काका गेले होते, घरी आले, काकांनी बघितलं, विचारलं, ताट कोणी दिलेलं आहे? काकीने सांगितलं, लहान मुलगा आला होता आणि त्याने हे ताट दिलेलं आहे. विचारलं काय नाव? नाव गाव काय सांगितलं नाही, फक्त इतकं सांगितलं दिसायला सुंदर होता, त्याच्या गालावरती जखम झाली होती. का जखम झाली, कशामुळे झाली, एवढं त्याला विचारलं तर त्या लहान मुलाने असं सांगितलं, ती जखम तुमच्याच नवऱ्याने म्हणजे ब्राह्मण काकाने, पंडिताने ती जखम केलेली आहे, ती जखम पंडिताने केलेली आहे. असं जेव्हा त्या ब्राह्मण काकाने ऐकलं तेव्हा अंगामध्ये रोमांच उभे राहिले आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागले. आणि मग त्यांच्या लक्षात आलं, आपण श्लोकामध्ये जे खाडाखूड केली होती ना, ती खाडाखूड भगवंताच्या गालावरती उमटली. ह्याला म्हणायचं गीता म्हणजे भगवंताची मूर्ती आहे. गीता म्हणजे भगवंताची मूर्ती आहे.
हाडापुडकीनी भगवंताच्या गालावरती उमटली आणि कृष्णाने बालरूप घेऊन असा दृष्टांत दिला. आणि मग त्या पंडितांनी ते करोम्यहम जे लिहिलं होतं ना ते खोडून टाकलं आणि पूर्ववत पहिल्यासारखं योगक्षेमम वहाम्यहम, योगक्षेमम वहाम्यहम, आणि सगळ्या घरामध्ये त्यांनी वहाम्यहम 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 सगळीकडे चिठ्ठी लावून टाकली महाराज, वहाम्यहम. मला सांगायचा अर्थ इतकाच आहे, भगवंताच्या अक्षरावरती खुडलं तर त्याचा उमटणपणा भगवंताच्या गालावरती होत असेल तर मग का भगवद्गीतेला कृष्णाचं रूप म्हणू नये, याचं मला उत्तर द्या. म्हणून गीता म्हणजे साक्षात कृष्णाचं रूप आहे महाराज. अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये गीता, अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये मोह निर्माण झाला आणि भगवंताने तत्वज्ञानाचा उपदेश केला. सर्वसामान्याच्या करता भगवंताने उपदेश केला, अर्जुनाचं निमित्त केलं. ज्ञानोबारायांनी उदाहरणं प्रसिद्ध आहेत आपल्याकडे. <clears throat> Dnyanobaray असं म्हणतात, चातकाचे ने कवने मेघो पाणी येशी धावणे. वर्षा ऋतू पडतो की नाही? पाऊस पडतो ना. पाऊस कोणासाठी पडतो? कोणासाठी पडतो? शेतकऱ्यासाठी पडतो का? मग कोणासाठी पडतो? हा, सगळ्यासाठीच पडतो. पण ज्ञानोबारायांनी विशेष दिलं, चातकाचे कणवे कणवे मेघो पाणी येशी धावणे. ज्ञानोबाराय असं म्हणतात, चातक नावाचा जो पक्षी असतो ना, चातक नावाचा पक्षी, तो चातक नावाचा पक्षी कोणतंही पाणी पित नाही, तो फक्त पावसाचं पाणी पितो. बघा कोण म्हणजे पक्षालाही कळतं काय प्यावं, पुढचं न सांगितलेलं बरं. पक्षालाही कळतं काय प्यावं. चातक फक्त पावसाचं पाणी पितो महाराज. आणि म्हणून चातक पावसाचं पाणी पितो आणि म्हणून चातकासाठी पाणी पडतं. याचा अर्थ फक्त चातकालाच त्याचा उपयोग होतो का सगळ्या पृथ्वीला उपयोग होतो? निमित्त चातकाचा आहे पण उपयोग सगळ्यांना आहे महाराज. जाऊ द्या, हे नाही कळलं तर आपल्याला दुसरं उदाहरण ठेवतो आपल्यासमोर. ज्ञानोबारायांनी उदाहरण असं ठेवलं का, अनन्यगती कमळा लागे सुरे वेळोवेळा, नाही का? आपल्याकडे दोन प्रकारचे कमळ आहेत. पहिला प्रकार आहे सूर्य विकाशिनी कमळ आणि दुसरा प्रकार आहे चंद्र विकाशिनी कमळ. म्हणून काही कमळ असे असतात बघा, त्या कमळावरती सूर्याचा प्रकाश पडला तरच ते उमलतं, नाहीतर त्याच्या समोर तुम्ही 1000 वॅटचं काय 10,000 वॅटचा बल्ब लावा, ते कमळ उगवत नाही. सूर्याचा प्रकाश पडला की ते कमळ उगवतं. बोला, सूर्याचा प्रकाश सगळ्यासाठी का कमळासाठी?
सगळ्यासाठी.
ज्ञानोबारायांचं चिंतन आहे, सूर्याचा प्रकाश फक्त कमळासाठी आहे, पण त्याचा उपयोग फक्त कमळासाठी होतो का सगळ्यासाठी होतो? सगळ्यासाठी होतो. जाऊ द्या, हे उदाहरण नाही पटलं तर अजून तिसरं उदाहरण ज्ञानोबारायांनी दिलेलं आहे. परे वत्साचे ओरशे दुबते होय घरोद्देशे झाले पांडवाचे निमिषे जगोद्धरण. गाय माहिती आहे आपल्याला? गाय गाय माहिती आहे? गायच्या काशामध्ये काय असतं? गायच्या काशामध्ये गोचिड असतं, बरोबर आहे. पण आतल्या बाजूला काय असतं? दूध असतं की नाही? गायच्या सडामध्ये दूध असतं. मग आता गायच्या सडामध्ये असलेलं दूध कोणासाठी असतो? ज्याची डेअरी आहे त्याच्यासाठी असतं. <laughs> मग कोणासाठी असतं? खरं खरं सांगा, कोणासाठी असतं? गाईचं दूध वासरासाठी असतं. कोणासाठी असतं? वासरासाठी. परिवत्साचे नि उरसे. ज्ञानोबा सांगतात गाईचं दूध वासरासाठी असतं. म्हणून शेतकरी एवढे हुशार असतात महाराज, ते वासरू जवळ आणतात, गाईच्या सडाला त्याचं तोंड लावतात, ते वासरू काय करतं? झटतं की नाही? ढुसण्या मारतं की नाही? झटतं. अहो तानियाचे लागतात झटे. झटे शब्द ज्ञानोबारायांनी वापरला. तेणे अधिकची पाना फुटे, रोषे प्रेमे दुनवटे पर्यंतयाचे नी. ज्ञानोबाराया सांगतात ते वासरू झटतं आणि मग पाना फुटतो. पण शेतकरी एवढा हुशार असतो महाराज, असा गायनं पाना सोडला, वासराचा गेम करतो. <laughs> वासराचा काय करतो? गेम म्हणजे साधा सुद्धा नाही, अगदी करेक्ट कार्यक्रम करतो, करेक्ट. तर वासराला पाय सुद्धा हलवता येऊ नये एवढं दाव्याने पॅक करतो, एवढं बांधून टाकतो की मग एक थेंब सुद्धा त्या वासराला मिळत नाही. माझं उदाहरण द्या प्रश्नाचं, बोला. गाईचं दूध तुमच्या माझ्यासाठी का वासरासाठी हो? खरं वासरासाठी. गाईचं दूध खरं वासरासाठी. पण खरं वासरासाठी म्हणून फक्त वासरासाठीच होतं का? नाही. वासराच्या निमित्ताने सगळ्यांना, तुमच्या माझ्या सगळ्यांना त्याचा उपयोग होतो. तीन उदाहरण दिले बघा ज्ञानोबारायांनी. मी तीन उदाहरण आपल्या समोर ठेवले नाही का. पावसाचा उपयोग चातकासाठी आहे, पण त्याचा सगळ्यांसाठी उपयोग होतो. ऊन कमळासाठी फुलतं, पण त्याचा सगळ्यांसाठी उपयोग होतो. गाईचं दूध हे खरं वासरासाठी असतं, पण त्याचा सगळ्यांना उपयोग होतो. तशी भगवद्गीता फक्त अर्जुनाला सांगितली, परंतु अर्जुनाच्या निमित्ताने भगवंताने जगाला तत्वज्ञानाचा उपदेश केला. हे गीतेचं महात्म्य आहे महाराज. परिवत्साचे नि वरशे दुबते होय घरोदशे, झाले पांडवाचे निमिषे जगोद्धरण. विठ्ठल विठ्ठल. अर्जुनाचे निराजे गीता प्रकाशनु श्रीराजे, संसारा एवढे थोर वेजे, फेडिले जगाचे. ज्ञानोबाराया सांगतात असं गीतेचं हे महात्म्य आहे. संस्कृत भाषेमध्ये असलेली गीता. नाथ महाराजांनी विचारलं, महाराज अहो संस्कृत भाषेमध्ये असलेली गीता आहे, आम्हाला वाचता येत नाही, आम्ही अज्ञानी आहोत, आम्ही अनपढ आहोत, आम्हाला गीता वाचता येत नाही, आम्ही काय करावं? नाथ महाराजांनी सांगितलं, गीता वाचता नाही आली तरी चालेल.